माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. संसाराच्या जाळ्यामध्ये बाई मी गुंतले कशी, विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी. संसाराच्या जाळ्यामध्ये बाई मी गुंतले ग कशी, विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी. विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी. देवाने दिले मला दिले दोन का सुंदर पाय, देवाने दिले मला सुंदर पाय, कधी नाही पंढरीला गेले पाय पाय, कधी नाही पंढरीला गेले पाय पाय. संसाराच्या जाळ्यामध्ये बाई मी गुंतले कशी, विसरून गेले सावळ्या विठ्ठलासी. विसरून गेले सावळ्या विठ्ठलासी. देवाने दिले मला दिले दोन हात, देवाने दिले मला दिले दोन हात, कधी नाही वाजविली टाळी भजनात, कधी नाही वाजविली टाळी भजनात. संसाराच्या जाळ्यात बाई मी गुंतले कशी, संसाराच्या जाळ्यात बाई मी गुंतले कशी, विसरून गेले बाई मी सावळ्या विठ्ठलासी. विसरून गेले बाई मी सावळ्या विठ्ठलासी. देवाने दिले मला सुंदर गडोळे, देवाने दिले मला सुंदर गडोळे, कधी नाही पाहिले बाई मी रूप सावळे, कधी नाही पाहिले बाई मी रूप सावळे. संसाराच्या जाळ्यात बाई मी गुंतले कशी, संसाराच्या जाळ्यात बाई मी गुंतले कशी, विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी. विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी. देवाने दिले मला सुंदर दोन कान, देवाने दिले मला सुंदर दोन कान, कधी नाही ऐकले बाई मी पोथी पुराण, कधी नाही ऐकले ग पोथी पुराण. संसाराच्या जाळ्यामध्ये बाई मी गुंतले कशी, विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी. विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी. देवाने दिले मला दहा बोट, देवाने दिले मला दहा बोट, नाही केले देवा मी कधी खरं खोट, नाही केले देवा मी कधी खरं खोट. संसाराच्या जाळ्यामध्ये गुंतले बाई कशी, संसाराच्या जाळ्यामध्ये गुंतली बाई मी कशी, विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी, विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी. देवाने दिले मला सुंदर गळा, देवाने दिले मला सुंदर गळा, नाही घातल्या मी कधी तुळशीच्या माळा, नाही घातल्या मी कधी तुळशीच्या माळा. संसाराच्या जाळ्यात बाई मी गुंतले कशी, संसाराच्या गाळ्यात मी गुंतले कशी, विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी, विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी, विसरून गेले बाई सावळ्या विठ्ठलासी. विठ्ठल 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 विठ्ठल.